नमस्कार, मी रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे. रत्नागिरी पोलिसांना आज मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार दापोली पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रत्नागिरी पोलिसांनी एकूण अठ्ठावीस गौवंशची सुटका केलेली आहे. त्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. यामध्ये आरोपीही आम्ही अटक केलेला आहे. अ, कालही रत्नागिरी ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एकूण पाच गौवंशची सुटका रत्नागिरी पोलिसांनी केली होती आणि त्यामध्येही आरोपी आम्ही अटक केले होते. अ, कृपया अ, चुकीचे मेसेजेस पसरवून किंवा अफवा पसरवून व्हॉट्सअप मेसेज अ, द्वारे अ, या रत्नागिरी जिल्ह्याची शांतता भंग होईल अशी कोणतीही अ, कृत्य किंवा मेसेजेस आपण कृपया पसरवू नये. पोलीस आपली कारवाई चोखपणे बजावत आहेत. त्यांना आपले कर्तव्य अ, आपण पार पाडू द्याल आणि त्यांना सहकार्य कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. अ, जे कोणी असे अफवा आणि मेसेजेस पसरवत असतील आणि रत्नागिरी पोलिसांच्या निदर्शनास आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येतील. कृपया रत्नागिरी जिल्हा शांत राखण्यासाठी रत्नागिरी पोलिसांना आपण सहकार्य करा. धन्यवाद.